तर मित्रांनो, दोन सांगायची किंमत होती, दादानी 1500ला खरेदी केलं. 1500 सांगायची किंमत होती, दादानी 1300ला खरेदी केलं. पिलू छान आहे. तर दोन सांगायची किंमत होती, दादानी 1700ला खरेदी केलं. पिलू चांगला आहे बघा. आता 2100ची अपेक्षा होती दादांना, पण 2000ला सोडून दिला बघा पिलू. मित्रांनो, 2000 सांगायची किंमत होती, दादानी 1300ला खरेदी केला. नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शनिवारच्या दिवशी आपण सटाण्याच्या शेळी मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. गावरान जातीमध्ये मेंढ्या आहेत, माल चांगला या ठिकाणी शोधा चालू आहे, पैसे देण्याचं काम चालू आहे बघा. माल चांगला आहे एक नंबर. तर दादांनी खरेदी केलेत पिलं आणि दादांनी विकलेत. काय नगाची किंमत सांगितली होती सुरुवातीला?
आणि 3000.
3000 रुपये कानाने सांगितले होते. तुम्ही काय कानाने घेतले दादा?
घेतले हो, जाऊ दे.
कितीला घेतले तिघ? कितीला दिले तिघ?
4000 मध्ये.
4000ला 3 दिलेले. तर मित्रांनो, 3000 रुपये नगाच्या अपेक्षा होता आणि 4000ला 3 पिलं दिले आहेत बघा. माल चांगला आहे, म्हणजे त्यांना 1300 रुपये कान या ठिकाणी माल पडलाय. पिलू छान आहेत बघा या ठिकाणी. गावरान जातीमध्ये कोकरा मित्रांनो, माल चांगला आहे, क्वालिटी पण पिलू आहे, पिलू छान आहेत बघा या ठिकाणी. पिलू छान आहेत. काय किंमत सांगितली होती नगाची?
6000.
काय मागितले त्यांनी? 3500 रुपये. का अपेक्षा तुम्हाला एक?
हा?
का अपेक्षा किती?
5000,
5 पर्यंत जायला पाहिजे. तर मित्रांनो, 6000 सांगायची किंमत आहे, 3 3.5 ला मागणी झाली, 5च्या अपेक्षा दहा बघा. पिलू छान आहेत. गावरान जातीमध्ये पिलं आणलेत, माल चांगला आहे बघा, दिसायला छान आहे. काय किंमत सांगितली नगाची?
हा?
काय नगाची काय किंमत सांगितली तुम्ही?
7000.
त्यांनी कितीला मागितले?
15,000.
15,000ला 3, 5000 रुपये नगाप्रमाणे. का अपेक्षा तुम्हाला?
आमच्याकडे 18.5 20,000च्या अपेक्षा आहे.
20,000च्या अपेक्षा आहे, म्हणजे कमीत कमी 7,500 ते 7,000 रुपये कान जायला पाहिजे. तर मित्रांनो, 7,000 रुपये कानाची अपेक्षा आहे दादांना, 5,000 रुपये कान मागणी झाले. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आणला या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढे आहेत, पिलू छान आहेत बघा, माल चांगला या ठिकाणी शोधा चालू आहे. पाहू आपण शोधा कुठपर्यंत होत त्या ठिकाणी. क्वालिटी पण पिलू आहे.
त्यांनी 4.5 सांगितलं, मी नाही.
कुणी कुणी 4.5 सांगितलं?
तर मित्रांनो, 4.75, 5,000 रुपये सांगायची किंमत आहे. कितीला मागितलं तुम्ही?
4200.
4 म्हणजे 4200 रुपयाला मागणी झाली. माल चांगला आहे. का अपेक्षा शेवट तुम्हाला?
4.75.
4.75ची अपेक्षा आहे. म्हणजे मित्रांनो, शोधा जवळ आहे या ठिकाणी, लांबने मागितले, 4200 ला मागून घेतले. पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो, क्वालिटी छान आहे पिलांची. 2 मिनिटं फक्त. कितीपर्यंत मागितले तुम्ही?
4,250.
4.25. का अपेक्षा तुम्हाला शेवट?
आम्हाला गंज पाचची अपेक्षा होती, पण पाच काही नाही आलं.
तर मित्रांनो, 5च्या अपेक्षा होती, 4.25 चांगले मागून घेतले दादांनी. पिलं या ठिकाणी सोडलेले नाही बघा, क्वालिटी छान आहे. तर या ठिकाणी या बोकडाचा सौदा झालाय, माल चांगला आहे. काय किंमत सांगितली तुम्ही?
8,500 रुपये.
तर मित्रांनो, 8,500 रुपये सांगितले होते. प्रत्येक मार्केटमध्ये दादा ते माल खरेदी करतात. कितीला खरेदी केलाय?
9,500 रुपये.
8,500 बताने के कितने में खरेदी किया है?
कितने में लिया है?
आई मोठा नहीं बात है.
कितने में लिया है उन्होंने?
इधर 7,000 रुपए में लिया, 8,000 कीमत किया हुआ था.
7,000 में लिया है. तर मित्रांनो, 7,000 ला खरेदी केला बघा. पिलू छान आहे. 9,000 रुपये सांगायची किंमत होती. या ठिकाणी गावरान जातीमध्ये तीन पाठा आणि एक bokad आलेला आहे. पिलू छान आहे दिसायला, फ्रेश पिलं दिसत आहेत सर्व. टोटल माल चांगला आहे. नगाची काय किंमत सांगितली सिंगल पीसची? एका नगाची काय किंमत सांगितली?
6,500.
6,500. मागणी झाली काही? कितने तक मांगा है?
10.5, ए 5,500.
5,000 मांगा है. क्या अपेक्षा काय तेरे को?
हाँ, 5.5.
आखिरी कितने में देना है? 5.5 में देना है. तर मित्रांनो बघा, 6,500 रुपये सांगायची किंमत आहे. 4, 4.5, 5 पर्यंत मागणी झाली. दादा 5.5च्या अपेक्षा. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलाय दादांनी. पिलं खूप छान आहे, क्वालिटी पण पिलं आहे. तीन पाठा आणि एक bokad असं आणलेत बघा मित्रांनो. काळ्या रंगात जोडी आहे आणि दोन रंगीत पिलं आहे. माल छान आहे. जोडीची काय किंमत सांगितली?
कोणती जोडीची?
किती?
कोणती?
ही आणि ही. आता वेगवेगळी किंमत आहे का दोघं जोड्यांची?
नाही, सारखीच किंमत आहे.
हा, मग काय किंमत सांगितली जोडीची?
ते 4000 रुपये कानप्रमाणे मरण.
4,000 का? मागणी झाली काही?
मागणी झाली.
किती झाली?
3200 पर्यंत मागाई घेतो बघ.
काय अपेक्षा आहे तुला?
म्हणे पक्ष आहे 3500 पर्यंत.
3500 पर्यंत. तर मित्रांनो, 4,000 रुपये कानाची सांगायची किंमत आहे. 3200 पर्यंत मागणी झाली आहे. बघा, त्यांना 3.5, 3800 असं आलं तर किलो देणार आहे. क्वालिटी छान आहे मित्रांनो, पाळण्यालायक माल आणला या ठिकाणी. bokad आहेत ना दोघं? तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये bokad आहेत. क्वालिटी छान आहे पिलांची बघा. माल चांगला आहे. 4 महिन्याच्या आसपासचे पिलं दिसत आहेत मला. जोडीची काय किंमत सांगितली?
12,000.
मागणी झाली काही? मागणी झाली.
हा, 10.5.
कितीपर्यंत झाली? 10.5 पर्यंत. का अपेक्षा आपल्याला?
11 पण देऊन टाक.
11 पर्यंत आला तर देऊन टाकू बुवा असं. तर मित्रांनो, 12 सांगायचे, 10, 10.5 पर्यंत मागणी झालेली आहे. 10, 11,000च्या अपेक्षा बघा. पिलू छान आहेत. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. पिलं छान आहे, पाळण्यालायक माल आहे. bokad आहेत दोघं. 8,000 रुपये सांगायची किंमत आहे दादांची. तर 8ला जोडी म्हणजे 4,000 रुपये कान सांगितले दादांनी. तर बघा मित्रांनो, अजून सौदा झालेला नाही. पिलू छान आहेत बघा. 8 सांगायची किंमत आहे, पण जर खरेदी करायला आले तर 100% बार्गेनिंग होईल. माल छान आणलाय दादांनी या ठिकाणी. तर मित्रांनो, 4 दाताला शेळी आहे. क्वालिटी बघा, क्वालिटी छान आहे. गावरान जातीमध्ये माल आहे. गाभण वाटते मित्रांनो. तीन महिन्याच्या आसपासची, 2.5-3 महिन्याच्या आसपासची गाभण दिसते. ती काय किंमत सांगायची?
मी 10,000 सांगितलं.
10,000 सांगितले. मागणी झाली आतापर्यंत काही?
हा, 9.5 मागणी.
तुम्ही 9.5ला मागितले. का अपेक्षा तुम्हाला शेवट?
मला 10ची अपेक्षा.
10ची अपेक्षा आहे. तुम्ही कितीपर्यंत घेऊ शकता शेळी? 9.5 लास्ट. तर मित्रांनो, 10,000 सांगायची किंमत होती, 9.5ला मागून घेतले. चांगले मागितले, लांब मागितले नाही. 10ची अपेक्षा आहे. पाहू आपण स्वतः कुठंपर्यंत होतोय. माल चांगला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी सौदा झालाय, डन झालाय. माल चांगला आहे बघा. कितीला खरेदी केली दादा तुम्ही?
किती?
9,500ला. तर मित्रांनो, 9,500ला खरेदी केले. माल चांगला आहे बघा. क्वालिटी छान आहे शेळ्याची, एक नंबर शेळी.
गावरान जातीमध्ये शेळी आहे मित्रांनो. शेळी चांगली या ठिकाणी, उंच शेळी आहे एकदम. आणि त्या शेळीच्या खाली दोन लहान पिलं आहेत. पिलं बघा, पिलं चांगले आहेत, माल छान आहे. तर मित्रांनो पिलू बघा आणि शेळी बघा, 20,000 रुपये सांगायची किंमत आहे. शेळी चांगल्या या ठिकाणी, माल छान आहे. मित्रांनो गावरान जातीमध्ये 8 दाताला शेळी आली बघा. शेळी चांगले, 3 पिलांना जन्म दिलाय तिने. सोजत क्रॉसच्या पिलं आहेत मित्रांनो, सर्व दिसायला मोंडी पिलं आहेत. आणि शेळीची कास बघा, कास सुद्धा चांगले, दुधाला चांगली शेळी बघा, पिलू छान आहे. मित्रांनो प्रत्येक मार्केटमध्ये दादा ते असतात, क्वालिटी पण शेळी आणत असतात. एक नंबर शेळी आणली आज सुद्धा. पिलू बघा, पिलांची क्वालिटी खूप छान आहे, माल दिसायला एक नंबर आहे. काय किंमत सांगितली शेळीची तुम्ही हिची?
मी 22 बोललो, 19 बोललो, ते काका 14.5 मागू राहिले.
मी 14.5ला मागे.
तर मित्रांनो 22,000 सांगायची किंमत दादांची, कारण की 3 पिल्ले आहेत आणि शेळी सुद्धा उंच आहे. कितीला मागितली तुम्ही? 14.5.
14.5ला.
का अपेक्षा शेवट तुम्हाला कितीपर्यंत जायला पाहिजे?
अपेक्षा काय आहे ते पाहूत ना आता, तो भाऊ काय म्हणतो ते शेवट.
बघा 22,000 सांगितले त्यांनी, 14.5 एवढी तफावत होणार ना.
नाही, 22चा माल नाही आहे दादा तो, पण 14,500 व्यवस्थित आहे.
हा, कितीपर्यंत परवडेल तुम्हाला हे?
हा, 14.5.
14.5 व्यवस्थित आहे तुमच्या ह्याच्यात. मित्रांनो 22 सांगायची किंमत आहे, 14.5 पर्यंत त्यांना अपेक्षा आहे. क्वालिटी छान आहे बघा. तुम्हाला शेवट किती सोडायची शेळी?
मागा तुम्ही मागणार तर होई जाईल कमी जास्त.
आता ते 14 सांगताय, तुम्ही 22, 18.5 पर्यंत.
18.5 दिले, 18.5.
तर मित्रांनो 18.5 पर्यंत अपेक्षा आहे बघा, 14 पर्यंत लागलाय शोधा. माल चांगला आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी 8 महिन्याच्या आसपासची जोडी आहे गावरानी. मित्रांनो दोघं bokad आहेत, माल चांगला दिसायला बघा. एकाच शेळीचे पिले दिसतात मला, क्वालिटी छान आहे. काय किंमत सांगायची होती तुमची?
ते 14,000 रुपये.
तुम्ही 14 सांगितलेलं होतं, मागणी किती झालेली आहे?
14 सांगितले, 10ला मागितले, 10ला मागितले, 12,000 रुपये.
10ला मागितलेलं. का अपेक्षा आपल्याला? 12 पर्यंत जायला पाहिजे बुवा.
हो, 12.
तर मित्रांनो 14 सांगायची किंमत होती, 10 मागणी झाली, 10 ना 12,000 पर्यंत अपेक्षा आहे बघा. पिलू चांगले त्या ठिकाणी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरू आलाय बघा, माल चांगला मित्रांनो. किती किंमत सांगितली तुम्ही?
हा, 2500.
काय किंमत सांगितली? मागणी झाली काही?
1800.
1800. का अपेक्षा तुम्हाला?
1.75 पर्यंत.
2000 पर्यंत. तर मित्रांनो 2500 सांगायची किंमत होती, 1800 ला मागणी झाली. ना 2च्या अपेक्षा पिलू चांगला बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढा घेतलेला आहे बघा. पिलू छान आहे, कोकरू छान आहे, मस्त दुधावरचं कोकरू आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
ते 2000 सांगितलं.
त्यांनी 2 सांगितले होते, तुम्ही कितीला घेतला आता?
तो 1300 मध्ये घेतला.
1300ला घेतलेला आहे. तर मित्रांनो 2000 सांगायची किंमत होती, दादांनी 1300ला खरेदी केला. पिलू बघा, पिलू छान आहे. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढा आणला होता दादांनी. क्वालिटी बघा, क्वालिटी छान आहे. कितीला मागितला होता सुरुवातीला
सुरुवातीला 2000ला मागितलं होतं, आता 2000ला दिला मी.
आणि किती दिलाय आता तो? 2लाच दिलाय. तुम्ही काय किंमत सांगितलेली होती?
हा, आम्ही 2200 सांगितली.
2200 सांगितलेली होती. तर मित्रांनो 2200 सांगितली होती, व्यापाऱ्याने सुरुवातीला 2 लाच मागितला होता, 2100ची अपेक्षा होती दादांना, पण 2000ला सोडून दिला बघा. पिलू छान आहे या ठिकाणी.
या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढा आला बघा. क्वालिटी छान आहे, पिलाची माल चांगला आहे. काय किंमत सांगायची?
त्याचे सांगायचे 4000 आहे, 3 पर्यंत आला द्यायचं.
3 पर्यंत द्यायचं आहे. मागितलाय का आतापर्यंत?
हा.
कितीला मागितलाय?
2600ला मागितलं.
2600ला मागितलाय. तर मित्रांनो, 4 सांगायची किंमत आहे, 2600 पर्यंत मागितला गेलाय. दादा ना 3च्या अपेक्षा पिलू चांगला आहे बघा. मित्रांनो, गावरान जातीमध्ये जोडी आहे. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आणलाय. काय किंमत सांगितली होती जोडीचे? काय किंमत सांगितली होती?
9.
9000 रुपये. तर मित्रांनो, 9000 जोडीचे सांगितले. दाने शोधा लावला. किती शोधा लावला दादा? शोधा किती लावला यांनी?
काय सांग सांग रे.
किती शोधा लावलाय? बर, तर मित्रांनो, 6,250 ला मागणी झालेली आहे. दादांना 7000च्या खाली पिलू सोडायचे नाही. माल चांगला आहे बघा या ठिकाणी. काय किंमत सांगितली दादा याची? मागणी झाली काय आतापर्यंत? मागणी झाली का काही? 2 मिनिट मोकळा करा पिलू. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये पिलू घेतलाय, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
2000 सांगे होते, 1700 मध्ये घेतलं.
तर 2 सांगायची किंमत होती, दादांनी 1700 ला खरेदी केलंय. पिलू चांगला आहे बघा. दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडी खरेदी केली, माल चांगला आहे बघा. दोघं bokad आहे मित्रांनो, कार्यक्रमासाठी घेतले देवाला. काय किंमत सांगितली होती जोडीची?
जोडीचे ते 8000 सांगायचे, 100 कमी 7000 घेतले.
हा, बर. तर मित्रांनो, 8000 सांगायची किंमत होती, 6900 ला खरेदी केली. पिलू छान आहेत बघा. काकांनी कोकरू घेतलं या ठिकाणी. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
1500.
तुम्ही कितीला घेतलाय?
1300.
1300 ला घेतला. तर मित्रांनो, 1500 सांगायची किंमत होती, दादांनी 1300 ला खरेदी केलं. पिलू छान आहे. तर सटाणा मार्केटमधून दादा आठ घेतलेले बघा मित्रांनो, माल चांगला आहे. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
1500.
त्यांनी काय सांगितले होते?
2000. 2000 सांगितले.
2000 सांगितले होते. तर मित्रांनो, 2 सांगायची किंमत होती, दादानी 1500 ला खरेदी केलं. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज सटाणा मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.